मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे साई जो असतो तो दारू पीत बसलेला असतो आणि तेवढ्यातच त्याची आई तिथे येते. त्याची आई आल्याबरोबर तो आपली दारूची बॉटल बेडच्या खाली लपवतो, परंतु त्याच्या आईला कळलेलं असतं की हा कोणत्या दुःखात दारू पीत आहे. त्यामुळे आता त्याची आई त्याला ओरडू लागते आणि म्हणत असते की काय चाललं आहे तुझं, तुला तरी कळतंय का? त्या मुलीसाठी तू हे सगळं करतोयस ना, मला माहिती आहे. तू तिच्यावर प्रेम करतो, ती तुझ्या आयुष्यात काय आली, ती निघून काय गेली आणि पुन्हा काय आली, आणि आता तिचे हे सगळे बदल, त्यामुळेच तुला धक्का बसलाय, मला कळतंय. पण हे सगळं करायची काहीच गरज नव्हती साई. तू कधीही न पिणारा आज त्या मुलीसाठी तोंडाला तू दारू लावलेली आहेस, असं देखील ती म्हणू लागते. आणि ती गेल्यानंतर पुन्हा एकदा दारू पिऊ लागतो. तर इकडे मात्र आता अक्षय आपल्या गाडीने चाललेला असतो. सतत त्याच्या डोक्यात रमाने दिलेल्या ग्रीटिंगचेच विचार येत असतात. त्यामुळे आता त्याला समजत नसतं की नेमकं रमाने त्या ग्रीटिंगमध्ये काय दाखवायचं होतं म्हणून दिलेलं होतं. तर इकडे मात्र आता रमा आपला माल विकण्यासाठी चाललेली असते. तर तिथे तिला आवाज येतो. तिथे आता चिंच आणि बोर घेऊन एक माणूस बसलेला असतो आणि तो जोरजोरात आवाज करू लागतो. तर आता इकडे मात्र रमाला चिंच आणि बोर खायची इच्छा होते, म्हणूनच आता रमा त्यांच्याकडे सगळं काही ते खाण्यासाठी गेलेली असते. आणि तेवढ्यातच मागून जे आहे ती गाडी आलेली असते, ती म्हणजे अक्षयची. अक्षयला कळतं की ही नक्कीच आपली रमा आहे आणि रमा इथे येऊन चिंच बोर खाते म्हणजे नक्की काय गडबड आहे. त्याच वेळेला आता त्याच्या ग्रीटिंग कार्डवरच्या त्या हार्टमधला दुसरा हार्ट हे लक्षात घेऊन तो आता विचार करतो की म्हणजे रमाला मला हे सांगायचं होतं का की ती प्रेग्नेंट आहे आणि तिला बाळ होणार आहे. किती भारी गुड न्यूज आहे ही खरंच. रमा, तुझ्यामुळे मला बाबा होण्याचं सुख मिळतं, ह्याचपेक्षा दुसरा आनंदच नाही आहे मला. अच्छा, म्हणजे तू असं सगळं करणार होतीस आणि मला सरप्राईज देणार होतीस का? बघतोच मी आता. तेवढ्यातच आता अक्षयला फोन आलेला असतो आणि अक्षयला सांगितलं जातं की क्लायंट आलेले आहेत, लवकर ये, तू कुठे राहिला आहेस? अक्षय म्हणतो हो हे काय मी येतोच आहे. आणि असं बोलून आता अक्षय जो आहे तो फोन ठेवतो आणि तिथे असणाऱ्या रमाला बघूनच म्हणतो की रमा, आज तुला घरी येऊन मी सरप्राईजच देईन. आणि असं बोलून आता तो विचार करतो की आता इथे बोलून उपयोग नाही, घरी जाईन संध्याकाळी तेव्हा बोलीन, पण आता कामासाठी निघायला हवं. आणि असं बोलून तो आपली गाडी घेऊन कामावर जायला निघतो. मुकादम कंपनीमध्ये आता आजी जी असते ती बसलेली असते आणि त्याचसोबत आजीला सगळ्या कामाचं महत्त्व पटवून देताना तिथे अभि बसलेला असतो. अभि व्यवस्थित सगळं काही सांगत असतो, मात्र अक्षय जो आहे तो असाच टाइमपास करत असतो. आजी म्हणत असतात की काय चाललंय अक्षय तुझं, असं काय वेड्यासारखा हसतोयस? लक्षात ठेवा, कोणतेही निर्णय चुकीचे घेऊ नकोस. आणि राहिला प्रश्न बाकी सगळ्या गोष्टीचा, तर कोणी पेपर वगैरे दिले ना तर चुकून सह्या वगैरे करशील. देखील आता पार्वती आजी जी असते ती आता बोलू लागते. त्यावर अक्षय म्हणतो नाही का आजी, इतका काही मी मूर्ख आहे का? तर इकडे मात्र अभिचा सुद्धा लक्ष त्याच्याकडे असतं. अभिला सुद्धा लक्षात येतं की अक्षयच्या मनामध्ये काही ना काही गोंधळ हा सुरू आहे. अक्षयला आता हेच वाटत असतं की तो कधी एकदा घरी जातोय आणि घरी जाऊन तो आता तिला सरप्राईज देत आहे. तर इकडे इरा मात्र आता मुद्दामून त्या माहीची काळजी घ्यायचं नाटक करत असते. तिने आता माहीसाठी दूध आणलेलं असतं आणि ती माहीला म्हणत असते, माही हे काय गं बाळा, तू स्वतःकडे जरा पण लक्ष देत नाहीयेस, हे की दूध पी बरं.
आणि असं बोलून तिच्या हातात तो दुधाचा ग्लास देते. त्यावर माही म्हणत असते, काम असतं ना त्या विचारामध्ये मी विसरून जाते. आणि त्यानंतर ती सुद्धा ते दूध पिऊ लागते. आणि त्याच वेळेला आता इरा जी आहे ती मात्र आता माहीला म्हणत असते की काय चाललं आहे, मला लवकरात लवकर या पेपरवर सह्या हव्या आहेत आणि तू हे काम बाळा लवकरच करणार आहे असं प्रेमाने बोलत ती माहीला ते पेपर्स देत असते आणि पेपर्सवर तिचंसुद्धा नाव आहे असं ती म्हणत असते. आणि ते पेपर्स तू नीट वाचून घे, काही त्याच्यामध्ये पॉईंट चुकलेत का हे सुद्धा बघ असं इरा त्या माहीला सांगत असते. पण माही म्हणत असते की नाही, मला तुमच्यावर विश्वास आहे, नक्कीच तुम्ही बरोबर काही ते केलं असेल आणि आपला यामध्ये फायदा आहे, पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, आपलं काही चुकत तर नाही आहे ना. त्यावर इरा म्हणत असते की काहीच आपलं चुकत नाही, आपण बरोबर काय ते करतोय असं बोलून इरा निघते. आणि इरा बाहेर येऊन आता स्वतःशीच खुनशी हसू लागते आणि म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा तू मूर्खच आहेस, म्हणून तर स्वतःची प्रॉपर्टीसुद्धा अशीच कोणाच्या तरी नावावर करून ठेवलीस आणि आता ही प्रॉपर्टीसुद्धा स्वतःचं नाव नसतानासुद्धा ती तू सगळं काही माझ्या नावावर करणार आहेस. एकदाही तू ते पेपर्स वाचले नाही आणि मलासुद्धा डाऊट होता तू ते पेपर वाचणार नाहीस. आता या सगळ्या इस्टेटीची मीच मालकीण होणार आहे असं इरा म्हणत असते. आता आपली रमा जी आहे ती आता मुकादमांच्या बंगल्याबाहेर आलेली असते आणि तिला काही झालं तरी आता अक्षयला येऊन सगळं काही सांगायचंच असतं. ते आता अक्षय जो आहे त्याने आता रमासाठी म्हणजेच तिची माही घरात असते तिच्यासाठी का गिफ्ट आणलेलं असतं आणि तो गिफ्ट घेऊन पुढे येतो. त्याच वेळेला रमा तिथे बसलेली असते आणि तो विचार करतो, हिने सकाळी तर 2 वेण्या घातल्या होत्या आणि आता मोकळे सोडलेले केस, नक्कीच काहीतरी मूड स्विंग्स असतील म्हणूनच केलं असेल असं. त्यानंतर अक्षय तिथे येतो आणि माहीला तो बॉक्स खोलून देतो. तर त्यामध्ये चिंच, बोर, कैरी हे सगळं काही असतं. माही तो बॉक्स बघते आणि खरं तर तिला त्यावेळेला आनंद होतो, पण ती आता म्हणत असते की हे सगळं तर मी लहानपणी खायचे, आता कशाला आणलंय तुम्ही हे सगळं. त्यावर अक्षय म्हणतो, अरे वा रे वा, सकाळी तर तिथे उभं राहून हे सगळं खात होतीस, एन्जॉय करत होतीस आणि आता सगळं काही लपवतेस का? मला माहिती आहे हा तू काय गोष्ट कोणती गोष्ट लपवतेस ना ते सगळं मला माहिती आहे, उगाच काही खोटं सांगू नकोस हा, मला माहिती आहे, आता खरं खरं सांगून टाक बरं. त्यावर आता माही म्हणत असते, काय बोलताय तुम्ही, मला खरंच कळत नाही आहे असं देखील ती आता हसून हसून बोलत असते. तर इकडे बाहेर उभं राहून हे सगळं काही रमा ऐकत असते. रमा आता पाहू लागते. तर अक्षय जो आहे तो माईचा हात धरतो आणि माहीला गोल गोल फिरवतो आणि माहीला म्हणत असतो की मला माहिती आहे मी बाबा होणार आहे आणि तू आई, आणि म्हणूनच ते ग्रीटिंग मला दिलं होतं आणि त्या ग्रीटिंगमधनं तुला तेच मला सगळं काही सांगायचं होतं, बरोबर ना. त्यावर आता इथे माहीसुद्धा म्हणत असते की हो बरोबर, मला खरं तर तुम्हाला हे सगळं सरप्राईज देऊन सांगायचं होतं पण तुम्हाला तर हे लगेचच कळलं असं देखील ती माही बोलू लागते. त्यावर आता अक्षय जो असतो तो म्हणत असतो की माझ्यासाठी याहून मोठं सरप्राईज काहीच असू शकत नाही. हे सगळं बाहेर उभं राहून जेव्हा रमा ऐकते तेव्हा रमाला तर धक्काच बसतो, कारण रमा या अक्षयच्या होणाऱ्या बाळाची आई होणार असते. पण आता या माहीने प्रेग्नन्सीचं सुद्धा खोटं नाटक केलेलं असतं, त्यामुळे आता रमाला खूप जास्त त्रास होऊ लागतो. रमा म्हणत असते मनातल्या मनात की अक्षय, मी तुमच्या बाळाची आई होणार आहे, ती खोटी आहे, ती रमा नाही आहे, ती माही आहे, का तुम्हा लोकांना समजत नाही आहे, असं देखील आता बाहेर उभं राहून रमा जी आहे ती बोलत असते. तर इकडे मात्र अक्षय हा माहीलाच म्हणजे रमाला सांगत असतो की तुला आता फक्त आराम करायचा आहे, काही कामं करायची नाही आणि काही हवं असेल तर मला सांग. मला खरंच खूप आनंद झालेला आहे की आपण दोघंही जण आई बाबा होणार आहोत. मला कित्येक दिवसापासून वाटायचं की बाबा व्हायचं आहे आणि आज फायनली ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे, असं देखील आता माहीला अक्षय बोलू लागतो. तर आता अक्षयला माहीची खूप जास्त काळजी वाटत असते आणि तो तिला आता म्हणत असतो की तू आता बाकी काही करायचं नाही, काही हवं असेल तर मला नक्कीच सांग. तर माहीसुद्धा म्हणत असते की हो, तुम्ही कामाकडे सुद्धा लक्ष द्या, सगळं लक्ष माझ्याकडेच देऊ नका आणि मलासुद्धा आनंद झाला आहे तसाच तुम्हालासुद्धा झाला आहे, मला माहिती आहे. आपण हळूहळू घरातल्यांनासुद्धा या सगळ्याबद्दल नक्कीच सांगू, असं देखील आता ती म्हणू लागते. हे सगळं काही बोलल्यानंतर इकडे मात्र आता आपल्याला पुढे पाहायला मिळतं, आपली रमा जी आहे ती म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा आता मला जाऊन सांगायलाच हवं. पण तेवढ्यातच इरा तिथे येते आणि इरा त्या रमाचं तोंड दाबते आणि त्यावेळेला आता ती पुढे येऊन लगेचच बोलू लागते की काय चाललंय तुझं, तू काय आता सगळं जाऊन सांगणार आहेस का, लक्षात ठेवा तोंड जर जरा तरी उघडलंस तर, असं इरा रमाला म्हणत असते. रमा म्हणत असते की तुमचं काय चाललंय, मला माझ्या घरापासून माझ्या माणसांपासून तुम्ही लांब का करताय आणि ती माही आहे, तुमचं त्याच्यामध्ये काय आहे, असं देखील प्रश्न विचारून विचारून आता इराला ती भंडावून सोडते. परंतु इरा म्हणत असते की आता माहीच तिथे रमा म्हणून गेलेली आहे, त्यामुळे आता तुम्ही यामध्ये न आलेलंच बरं आणि या गोष्टीचा विचार न केलेलाच बरा, कारण मला माहिती आहे की काही झालं तरी आता तुला त्या घरात एंट्री नाही आहे. रमा म्हणून घुसलेली ती माहीच आता त्या घरात वर्चस्व निर्माण करणार आहे, असं देखील इरा आता बोलू लागते. इराने असं म्हटल्यानंतर खरं तर रमाला राग येत असतो आणि रमा म्हणत असते की या सगळ्यावर माझा अधिकार आहे आणि हा अधिकार हिला कसा मिळू शकतो, नाही मी आता काही झालं तरी शांत बसणार नाही, मी आवाज उठवणार. इकडे मात्र अक्षय जो काही खुश झालेला असतो तो बाबा होणार आहे म्हणून तो आता या सगळ्याबद्दल शशिकांतला सुद्धा सांगतो की मी बाबा होणार आहे आणि तुम्ही आजोबा. शशिकांतला ही गोष्ट ऐकून खूप जास्त आनंद होतो. तर शशिकांत आता लगेच जाऊन आता अक्षयला मिठी मारतो आणि अक्षयला म्हणत असतो की अरे वा, अभिनंदन अभिनंदन, तू बाबा होणार आहेस. त्यांना सुद्धा खूप छान वाटत असतं. तर आता अक्षयचे प्लॅनिंग पुढचे सुरू होतात की रमासाठी नेमकं काय काय करायचं ते, आणि त्याच वेळेला तो हे सगळं काही शशिकांत यांना सांगत असतो. तर इकडे बाहेर उभं राहून रमा म्हणत असते की आता खूप झालं, काही झालं तरी मला हे सगळं काही अक्षयला सांगायलाच हवं की त्यांचं बाळ माझ्या पोटात आहे असं. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.